नमस्कार. आजचा दिनविशेष दिनांक तेरा सप्टेंबर, तेरा सप्टेंबरचे जागतिक दिन. तेरा सप्टेंबर आंतरराष्ट्रीय चॉकलेट दिवस. तेरा सप्टेंबर सकारात्मक विचारांचा दिवस. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. तेरा सप्टेंबर सोळाशे नऊ हेनरी हडसन नदीवर पोहोचला, ज्याला नंतर त्याचे नाव दिले हडसन नदी. तेरा सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव हॅनिबल गुडविनने सेल्युलाइड फोटोग्राफिक फिल्मचे पेटंट घेतले. तेरा सप्टेंबर एकोणीसशे बावीस लिबियातील अजिजिया येथे जगातील सर्वाधिक तापमान सत्तावन्न पॉईंट दोन अंश सेल्सिअस नोंदवले गेले. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑपरेशन पोलो विलिनीकरणासाठी भारतीय सैन्याने हैदराबादवर चढाई केली. तेरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी सुपर मारिओ गेम जपानमध्ये रिलीज झाला. तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद आर्चबिशप डेस्मंड टुटू यांनी दक्षिण आफ्रिकेत वर्णभेद धोरणाचा निषेध करण्यासाठी मोठ्या मोर्चाचे नेतृत्व केले. तेरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती इंदुमती पारेख यांना श्रीमती जानकीदेवी बजाज पुरस्कार. तेरा सप्टेंबर दोन हजार तीन ज्येष्ठ गायक पंडित दिनकर कैकिनी आणि तानसेन यांना राष्ट्रीय कुमार गौरव पुरस्कार जाहीर. तेरा सप्टेंबर दोन हजार तीन मेंडोलिन वादक you Shrinivas यांना राष्ट्रीय कुमार गौरव कुमार गंधर्व पुरस्कार जाहीर. तेरा सप्टेंबर दोन हजार आठ दिल्लीतील बॉम्बस्फोटात तीस ठार तर एकशे तीस जण जखमी झाले. तेरा सप्टेंबर दोन हजार दिनांक तेरा सप्टेंबर अठराशे बावन्न गणेश जनार्दन आगोशे नामांकित शिक्षक, संस्कृत पंडित यांचा जन्म.
तेरा सप्टेंबर अठराशे सत्तावन्न Milton Hershey, the Hershey chocolate कंपनीचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस. तेरा सप्टेंबर अठराशे पासष्ट विल्यम वुडवर्ड, भारतीय इंग्रजी फील्ड मार्शल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस मे एकोणीसशे एकावन्न. तेरा सप्टेंबर अठराशे शहाऐंशी सर रॉबर्ट रॉबिन्सन, नोबेल पारितोषिक विजेते, वनस्पतीज रंग व अल्कोहोलाइडवर संशोधन करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर. तेरा सप्टेंबर अठराशे नव्वद अँटोनी नोगिस, मोनेको ग्रांप्रीचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तेरा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस डॉक्टर प्रभा अत्रे, शास्त्रीय गायिका यांचा जन्म. तेरा सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट मायकेल जॉन्सन, अमेरिकन धावपटू यांचा जन्म. तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर Shane Warne, Australian leg spinner यांचा जन्म. तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर गोरान इव्हॅनिसेविज, क्रोएशियाचा लॉन टेनिस खेळाडू यांचा जन्म. तेरा सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर क्रेन मॅकमिलन, न्यूझीलंडचा अष्टपैलू क्रिकेटपटू यांचा जन्म. तेरा सप्टेंबर एकोणीसशे नऊ एकोणीसशे ऐंशी विरेन रास्क्यून, भारतीय हॉकी खेळाडू यांचा जन्म. तेरा सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. तेरा सप्टेंबर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी इसवी सन पूर्व टायटस रोमन सम्राट यांचे निधन. तर यांचा जन्म तीस डिसेंबर एकोणतीस सॉरी तीस डिसेंबर एकोणचाळीस. तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मामा परमानंद, पत्रकार, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन जुलै अठराशे अडतीस. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस श्रीधर पाठक, सुप्रसिद्ध हिंदी कवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा जानेवारी अठराशे अठ्ठावन्न.
तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस जतींद्र दास क्रांतिकारक यांचे तुरुंगातील जुलमाचा निषेध म्हणून केलेल्या उपोषणात त्रेसष्टाव्या दिवशी निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे चार. तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर केशवराव त्र्यंबक दाते चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोण अठराशे एकोणनव्वद. तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर सज्जाद जहीर भारतीय कवी आणि तत्ववीक्षक यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे पाच. तेरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर मुदिकोंदम व्यंकटरमण अय्यर भारतीय गायक आणि संगीतज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर अठराशे सत्त्याण्णव. तेरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव डॉक्टर महेश्वर नियोग प्रख्यात आसामी साहित्यिक आणि इतिहासकार, पद्मश्री, आसाम साहित्य परिषदेचे अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे पंधरा. तेरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव लालजी पांडे प्रसिद्ध गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे तीस. तेरा सप्टेंबर दोन हजार चार लुईस ई मिरमॅट्स गर्भनिरोधक गो गर्भनिरोधक गोळीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा मार्च एकोणीसशे पंचवीस. तेरा सप्टेंबर दोन हजार बारा रंगनाथ मिश्रा भारताचे एकविसावे सरन्यायाधीश यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.